तर हॅलो सर्वांना नमस्कार. तर आ, खूप दिवसानं मी व्हिडिओ बनवत आहे. खूप वेळ लागतोय मला व्हिडिओ बनवायला आणि आज म्हटलं आज व्हिडिओ बनवावं. तशी पण संक्रांत झाली आहे, तरी पण सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर कसं आहे, घरामध्ये जसं तुम्ही पण तसे मी पण एक कॉमन हाऊसवाईफ आहे आणि विचार केला तर मलाही माझ्या लेकरांचा भरपूर असा अभ्यास घ्यावा लागतो. त्यांच्यासाठी भरपूर असं छान छान पदार्थ करावे लागतात आणि ते त्या लेकरांचा खास म्हणजे त्या लेकरांचा अभ्यासच घेण्यात माझा जास्त, लेकरं जास्त म्हटलं की अभ्यास पण जास्त घ्यावा लागतो. प्रत्येकाला एक सेपरेट सेपरेट वेळ द्यावा लागतो आणि सेपरेट सेपरेट तसे मला तीन लेकरं असल्यामुळं तिघींना एक तीन तीन किंवा दोन दोन असे तास देऊन त्यांचा अभ्यास घ्यावा लागतो. मोठ्या मुलीचा तर सगळ्यात जास्त अभ्यास घ्यावा लागतो. तर विषय कसा आहे की लेकरांना असं म्हणजे ट्युशनमध्ये टाकणं एवढं अवघड नाही, ट्युशनमध्ये टाकता येईल एवढी तर ॲव्हरेज मी आहे की करू करू शकते, एवढं काम मी करू शकते. पण नको, कारण ट्युशन कसं मुलं डिपेंडंट होत आहे, इंडिपेंडंट होत नाही. त्यांना स्व स्वतःचा स्वातंत्र्य ज्ञानाचा वापर करता येत नाही. ते सतत दुसऱ्यांकडेच बघणार की कसं करायचं म्हणून, स्वतःहून तर त्यांना काही करता येत नाही. ट्युशनमध्ये फ फक्त काय करतात, लेख लेखी काम करतात, बाकीचं तर ओरल राहतं त्यांचं, खेळण्याचं राहतं, परत त्यांचं प्रोजेक्ट म्हणा का प्रॅक्टिकल म्हणा सगळे राहतात. आणि जे शाळेत समजलेलं नसतं ते ट्युशनमध्ये समजते नाही समजत, पण एक गाईडमध्ये कसं प्रश्न लिहिलेला असतो, त्याखाली उत्तर आणि तेवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही. मग ते तसं तसं म्हटलं तर मग आपली लेकरं का ते एवढे तर मार्क पाडू शकतात ना पास होण्यापर्यंत. पास होण्यासाठीच तर टाकतो ना की जावा. प्रत्येक प्रत्येक आईबापाची इच्छा काय असते की बाबा माझ्या मुलाला जास्त मार्क पडावे, माझ्या मुलीला जास्त मार्क पडावे म्हणून तर मी ट्युशनला लावले. पण तसं होतं का? खूपच कमी लेकरांमध्ये होतंय ते तसं, खूपच कमी लेकरांमध्ये होतं तसं की ते मुलं ॲव्हरेज असतात. कारण त्यांना ते हुशार पण असतात, त्यांचे आई वडील पण चांगले असतील किंवा अगोदरच ते लेकरं हुशार असतात. पण जे नसतात त्यांचं कसं काय? तर जे नसतात त्यांना माझ्या घरात तर तिघी पण तसं, तिघी नाही दोघी, जास्तीत जास्त दोघी, कारण लहान जरा हुशार आहे, कारण दोघींमुळून ती हुशार झाली.
का नाही मोठा आहे म्हणजे
काय का असं ना गणित कळत नाही म्हटलं, गणित डोक्याच्या वरनं तुझ्या जाते म्हटलं, तू झालीस ना आडमूट, तुला गणित येत नाही म्हटल्यावर.
का
बरं काय नाही तर अभ्यास करावा लागतो, रेग्युलर प्रॅक्टिस करायची, डिव्हिजनची करायची, मल्टिप्लिकेशनची करायची, ॲडिशन सबस्ट्रॅक्शनची करायची, कारण ह्याच्याच बेसिसवरती जास्त गणितं येतात. दुसरी प्रोटेक्टरनं माप घ्यायचं, चांगले क कोण काढाय बघायचे, सर्कलची मापं घ्यायची, तेवढं एवढं सगळं खूप सोपं असतंय ते. मग त्याच्यानुसार अभ्यास करणं गरजेचं आहे ना रेग्युलर. तर मग रेग्युलर अभ्यास करत नाही, कारण रेग्युलर मोबाईल लागतो, पण रेग्युलर अभ्यास करत नाही. अभ्यास न करण्याची कारणं पण भरपूर देतात. नाही मला स्वाध्याय करायचा आहे, नाही मला तो प्रोजेक्ट करायचा आहे, नाही मला तर हे करायचं आहे, पाठांतर मग राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शाळेमध्ये काय होतं की टीचर्स फक्त आहे ना त्यांच्या स्पेशल मुलांना मुलींनाच बघत असतात. त्यांच्या जे कोण असतात मॉनिटर, त्यांना स्वतःहून बनवलेल्या, त्यांच्या पुढं पुढं मागं मागं करणाऱ्यांनाच ते मग विचारतात की कुठलं घ्यायचं, कुठलं समजलं नाही, कुठलं नाही. ते प्रत्येक विद्यार्थ्याला विचारत बसणार नाही. आणि प्रत्येक विद्यार्थ्याला विचारलं तरी काही विद्यार्थी हेजिटेट होऊन, काही विद्यार्थी जाऊन दे म्हणतात, नाही समजलं तर नाही समजलं, काही विचारत बसायचं आणि नंतर न पण काय समजणार आहे. आणि सांगितलं तरी नंतर न काही काहींच्या तर समजत पण नाही, म्हणजे डोक्यावरूनच सगळं जात असतंय, मग ते विचारत पण नाही. आणि त्यामुळं लेकरांचं काय होतं की बाबा ते लेकरं बघतच नाहीत अभ्यासाकडे, त्या नाही समजत म्हणतात, डायरेक्ट म्हणतात नाही समजत तर आम्ही नाही नाहीच करणार. मुलांना ही गोष्ट सांगितली ना, तुम्हाला येत नसेल तर राहून द्या, मग ते काय म्हणतात, मग आम्हाला येत नाही, आम्हाला आम्ही राहून देतो बाबा, तू तूच आम्हाला शिकवलंय, तूच आम्हाला असं सांगितलं. काय करते
पीठ
जरा दाखव इथं पीठ आली मधी, तर
काय पिठाचा कोळा
जा जा तिकडे जा. तर मग त्या मुलांना कळतच नाही की नेमकं नेमकं मग क- कशा पद्धतीनं डील करायचं स्टडीशी. मग स्टडीशी डील करताना खरं तर आपण समजून घेतलं पाहिजे, आपण मोठ्यांना खरं तर समजून घेतलं पाहिजे की कशा पद्धतीनं लहान लेकरांचा अभ्यास घ्यायचा. आणि मुलांना खास करून आहे ना स्टोरी ऐकण्या ऐकायला आहे ना भरपूर फार आवडतं, पण धडाव ऐकतं नाही ना अक्षरशः जांभळ्या येत्या, झोप लागती असं होतं. म्हणून कधी पण आपण धडा आहे ना कधी असं धड्यागत वाचून नाही, असं एखादा रट्टा मारल्यागत वाचून दाखवायचं नाही, ते जरा एक स्टोरी टाईप सांगायचं की नेमकं तिथं काय घड घडतंय, कसं कसं घडतंय. आणि असतात काही काही धडे असे स्टोरीसारखेच असतात, कारण लेखका लेखक हे स्टोरी एक काल्पनिक कथा अशा
स्टोरीच असते, पण तरी पण आपलं काय ते सांगत बसणार.
तर असं होत असतंय की लेकरांना समजून सांगावं लागतं भरपूर अशा स्टोरीमध्ये आणि पुस्तक.
आणि नाही हो, आमच्या आमच्या शाळेत एक गुलाब सर नावाचा एक सर आहे. हा, त्याला त्याच्या हाताला आता पॅलरस का काहीतरी झालाय.
हा.
हा, आता सारखा असा असतोय हात. हा, मग त्या म्हणता आहे का ना गाईड मधलं वाचून सांगतोय.
हम्म.
हा, सांगणार पण नाही तो कोणाला की बाबा मी गाईड मधलं हे सांगतोय तर हेच तुम्ही लिहायचंय.
हम्म. हम्म.
नुसतं वाचून सांगणार. हे बघा, ह्यो अक्षर तर इकडून हाय ते तिकडून आहे, इकडून आहे की तिकडून आहे, इकडून एंड आहे.
हा.
आणि आपण ज्या अक्षरात राहतो ते माहितच नाही.
आपण मोसमी प्रदेशात राहतो ना, भारत हा मोसमी प्रदेशातला आहे.
हा माहिती की पण.
जाऊन दे, आता कृषी येतोय. कृषी धडा सोपा धडा आहे आणि आत मागचे जे धडे मी घेतलेत ना तुझे, ते पाठच झाले ना आता एक प्रकारे तुझे.
हा.
टुंड्रा प्रदेश चांगला पाठ झालाय.
हा, तर तिथं तुला पाठवायचंय.
त्यानंतरचा
थांब, आठवते मला. तर तर गप्पा मारायची.
झालं, अडकलं. <laughs> इथंच अडकलं. मग असं असतंय, असं ध्यानात न जाते.
नाही, मला आठवतंय सगळं.
मग मुलांना नीट व्यवस्थित समजून सांगणं खूप गरजेचं आहे. एखादा धडा शिकवताना तो धडा नेमका काय आहे, त्या धड्यामध्ये काय लिहिलंय. आणि भूगोल आणि इतिहास Marathi तर झालं, Marathi तर आपण स्टोरी सारखं वाचून दाखवू शकतो, पण हे तर कशी एक माहिती असते. अं, जसं पृथ्वी भूगोल.
नाही, इतिहास असतो की स्टोरी सारखं. इतिहास तर इतकं सोपं आहे ना, अख्खा इतिहासच मला असं वाटतं अख्खा वाचून काढा.
मुकरब खान कोण आहे?
त्यानंच तर संभाजी, आपलं संभाजी महाराजांना पकडून दिलं तर.
Very good. म्हणजे चांगला इतिहास ध्यानात बसला. काय कसा नाही इतिहास डीपली सांगून सांगून वेळ.
नाही, मला इतिहास आवडतो.
मग काय का असं ना, डीपली सांगितल्यामुळे तर इतिहास आवडतोय. पर्सनली तू कधीपासून इंटरेस्ट ठेवला?
चौथीपासून.
चौथीपासून. चौथीपासून इंटरेस्ट ठेवलाय. शिवाजी महाराजांचा आहे ना शेवटी. स्पेशली मला पण शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज भरपूर आवडतात, म्हणून तिलाही आवड आहे छत्रपती शिवाजी महाराजांची स्टोरी. नंतर ना छावा पिक्चर आलता, संभाजी महाराजांबद्दल क्युरिसिटी वाढली. मग संभाजी महाराजांबद्दल पण मग इतिहासाच्या पुस्तकात लिहिल्यामुळं मग ते आवडलं. मग त्यानंतर ना छत्रपती संभाजी महाराजानंतर ना राजे कोण झाले?
शाहू महाराज.
नाही ग, राजाराम महाराज. येसुबाई काय म्हटल्या, माझ्या मुलाला बनवण्याच्या ठिकाणी राजाराम महाराजांना बनवती, बरोबर की नाही?
ते माहिती की मग तशी शिवाय.
मग त्यांना त्या रायगडावर ल- लढत होत्या आणि मग जुल्फीर खाननं काय श- बरं जाऊन दे, इतिहास इथं सांगण्यापेक्षा आपलं पुढं बोलूया, कारण कसं आहे मुलांना शिकवणं खूप आता जर मग शिकवायला बसलं की मग मी तिला शिकवत बसेल.
अरे ला काय काय आहे
विषय कसा आहे की लहान मुलांना शिकवता नाही ना, क- ब- बऱ्याच क- काही गोष्टींमध्ये थोडंसं डीपली शिकवावं लागतं. काही काहींना कळत नाही की हे का घडलंय, असं का घडलंय, किंवा हा औरंगजेब होता तो तो आलता कुठून, काय कुठून, कसा आलता, क काय मकसद होता क
भारतावर राज्य करायचं होतं आणि त्याला त्याचा हुकूम चालवायचा होता. या डोक्याच्यामुळे अख्खा इतिहास अख्खा वाचावा लागतोय सारखा.
अरे पण त्याच्या आधी पण मुघल सत्ता होती. चारशे ते पाचशे वर्ष त्यांना साम्राज्य केलं आपल्या भारतावर.
ते माहिती की त्या बापाने येऊन ताजमहाल
जेवढा धर्मभेद होत नाही ना तेवढा जातीभेद होतोय. जातीभेदामुळेच ख- भारत जास्त खचलाय.
आता
धर्मभेद धर्मभेद जास्त होणार नाही, माहितीये का? धर्मभेद जास्त बरं, जाऊन दे.
काय काय तर क्रिसमस इतकं आवडतं की स्वतःच्या लेकरांना जोकर म्हणून ठेवतो.
हाय खरं. आता ते क- कसं मकर संक मकर संक्रांती म्हटलं की त्यांची जीभ अडकळते. आता एक ख्रिसमस बिस्मस म्हणायचं म्हटलं की जीभ अडकत नाही त्यांची. हॅपी ख्रिसमस करून टाकतात ते.
क्रिसमस.
हा ख्रिसमस ख्रिसमस काय पण असू दे, खिशी बिशी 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 मी कशाला म्हणत बसू? आ मकर संक्रांती म्हटलं की जीभ अडकू अडकळून बसते, जशी काय मकर संक्रांती म्हणताच येत नाही. एवढे मोठी मोठी माणसं हे असले व्हिडिओ बनवतात ना, रील will टाकतात ना, आणि ले खुशाल पद्धतीनं. अरे काही चेष्टा आहे काय? आमचा सण आहे, आमचा सणवार आहे म्हटलं आम्ही त्याला चांगल्या शब्दानं बोलणार ना. लहान लेकराला नाही बोलता आलं तर आपण त्याला शिकवतो ना. मग मोठ्या माणसांची काही जीभ अडकून जाते? लहानांना शिकवताना तुम्ही मूर्ख कुठले ती मोठी माणसं म्हणतात ना, मूर्ख पण वयानं मोठी होत्यात. काय म्हणायचंय कार्तिकी? म्हणून प्रत्येकाचं ऐकणं काय महत्वाचं नसतंय. म्हणून असल्यांना तर कधी कॉपी करू नये माणसानं. मला तर नाही असल्यांची कॉपी करू वाटत. तर विषय कसा आहे, लहान मुलांना भरपूर शिकवावं लागतं. त्या
हा शिकवा आम्हाला.
बोल बाबा, तूच येऊन बोल ना त्यापेक्षा.
नाही, मला नाही आवडत असला कॅमेरा.
बरं जाऊन दे, काही का असाना आपलं आहे साधा सुद्धा आपला, काही का असाना.
साधा सुधा.
आता मध्ये मध्ये बोलू नको, नसतं डोक्यात घालील तुझ्याही.
साधा सुधा.
हम्म. तर जशी परिस्थिती तसं माणसाकडे फोन असतो, साधासा छोटासा, पण लेकरांना शिकावं लागतं, तोच फोन उपयोगी पडतो.
अयो
कधी कधी काय गोष्टींची माहिती नसते.
साधा सुधा.
काय बनवले? आण बरं इकडं.
थांब.
आणले काहीतरी बनवून तिनं. तिला कुकिंगचं खूप याड आहे म्हणून ती कुक कुकिंग करते.
नाही.
असं पण काहीतरी स्पेशल आपल्यापासून मिळालेलं टॅलेंट असावं लेकरांमध्ये. तसं मी तिला भरपूर टॅलेंट दिले.
अरे बिचार आतून कच्चच आहे.
खरं मग काय टाकले जा की जरा नीट कर. असलं काय कच्चं ठेवलंयस? बरं, तर लहान लेकरांना शिकवताना पहिल्यापासूनच खूप डीपली नीट व्यवस्थित शिकवावं लागतं. गणित सोडवताना त्यांना सांगावं लागतं डिव्हिजन किती इम्पॉर्टंट आहे. माझ्या मुलीनं म्हणजे पहिल्यापासून डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन ह्या गोष्टींकडे कधी लक्ष दिलं नाही. पाढे पाठ कर म्हटलं तरी पाढे पाठ केलेले नाही, तर म्हणून तिला गणित भरपूर अवघड जाते. तर जरी पाढेपाठ असले ना, त्या पाढे पाढ्यांचा वापर कसा करायचा मल्टिप्लिकेशनमध्ये, गुणाकारामध्ये, भागाकारामध्ये ते सुद्धा कळत नाही. एवढं डोक्याच्या वरून जाते ते गणित. नशीब ते कुठंतरी इतिहास बसतोय, कुठंतरी Marathi बसतंय.
ते Marathi
अगं असं राऊंड राऊंड कर ना, मग नीट होईल.
दिसते का किती चिपचिप आहे हात मग
असं असं असंच कर.
झाला कतले आमकी आहे.
पीठ घे ना मग कशाचं तरी. बरं, विष म्हणजे व्हिडिओ तर आता खूप मोठा व्हायला लागलाय, तर मी काय करते की थोड्यातनं उरकून मग स्टॉप करते. तर विषय कसा आहे की आपण आपल्या मुलांना आहे ना कधी पण आपण स्वतःहून शिकवायचं. आपण शिकलेलो आहोत ना, मग आपण दोन दोन अक्षरं त्यांना नीट व्यवस्थित शिकवणं ही आपली जबाबदारी. जोपर्यंत दहावी होत नाही, दहावी प दहावीला लावावी ट्युशन जर भरपूरच गरज असेल त्या लेकराची, आणि खास करून लेकरांची जर इच्छा असेल तरच त्यांना ट्युशन लावायची, नसतं लावायची गरज नाही. सायन्स जर इंग्लिशमधून असेल, मॅथमॅटिक्स इंग्लिशमधून असेल, मग ट्युशन लावणं थोडंसं गरजेचं पडतं. पण जर आपण शिकलेलो आहोत, जरा बऱ्यापैकी शिकलेलो आहोत, तर मुलांना खरं तर ट्युशन लावायची गरज नाही असं मला वाटतं. कारण मुलांना कधी डिपेंडंट बन डिपेंडंट कधी बनवू नये, स्वावलंबी बनवावं. जास्तीत जास्त अभ्यास करताना स्वावलंबीपणा खूप महत्त्वाचा पडतो. तो स्वावलंबीपणा जर असेल मुलांमध्ये तर ते भविष्यामध्ये भरपूर काही गोष्टी करू शकतात. त्यांना कळतं की आपल्याला नेमकं कोणत्या फील्डमध्ये आपल्याला आपलं करिअर घडवायचं आहे, मग त्यांना समजून येतं. जर आपण त्यांना जर डिपेंडंट बनत राहिलं तर एकमेकांची कॉपी करत राहणार. काय करणार की माझा मित्र सायन्सला गेला मी सायन्सला घेणार, नाही माझा मित्र कॉमर्सला गेला मी कॉमर्सला घेणार, माझी मैत्रीण आर्ट्सला गेली मी आर्ट्स घेणार. मग ते मित्रांवरती आहे. आता मित्राचा पर्सनली त्याच्या घरच्यांचा किंवा फील्ड असेल किंवा काय असेल त्याच्यामुळे ते घेतात. तसे आपल्या मुलांना तर कुठला फील्ड आहे, आप आपल्या घरामध्ये कुठलं त्याला कुठलं सोपं पडतंय.
माझा अक्क निम्मा
पीएच डी कर तू हिस्ट्रीमध्ये, बस होईल तुझ्यासाठी. काय बोलायचं मध्ये मध्ये पडणारी. बरं ठीक आहे,
काय?
बरं ठीक आहे, ठेव. Okay bye.